ताई तुमचं नाव सांगा निशा अरविंद गाव पाडेव रेज चा मोबाईल नंबर सांगा नव्याण्णव सहा हजार तेव्याण्णव सहा हजार तेतीस पंचवीस ताई हे जे औषध दिसते तुमचं स्लिमरिज हे स्लिमरेच तुम्ही वापरलं कशासाठी वापरलं तुम्ही माझं वजन म्हणजे पंच्याण्णव किलो होतं बर हां कारण की माझं फॅटल वाढलेला होता वजन होतं औषध वापरलं हे वापरलं बरं ते वजन होत त्याच्या अगोदर अमरावतीला कशा ते गेल्या होत्या मला अटॅक आला होता एन्झिओ्राफी झाली माझी मग त्यामुळं मी अशीच मग औषध सांगत माझ्या भावाचा कोण आला की बाबा हे औषध मी म्हटलं आणून दिली म्हणे हे तुमचे भाऊ हे प्रशांत माकोणी सरनी तुम्हाला दिलं बरोबर आहे मग माझ्या मी दोन बॉटल आणून दिल्या कारण की म्हणजे जे घरची जी माणसं ते त्यांनी एक सायाने म्हटलं की बा तू तुझ्या औषध नाही का तर मी त्याने दोन बॉटल आणून दिल्या ह्या दोन बॉटल आणून दिली तर मला एकाच बॉटलमध्ये बस म्हणजे पाच सहा दिवसातच मला एवढी जाणीव झाली खूप म्हणजे माझ्या तब्येतीत जरासा हे पडला रफ पडला चांगलाच तर एक बॉटलमध्ये एक बॉटल घेतल्यावर मी दुसरी बॉटल बनवली म्हणजे तीन बॉटला झाल्या आणि मी बाकीच्या लोक घेतला अच्छा तीन बॉटला झाल्यानंतर मग वजनामध्ये काय फरक वजना माझ्या वजना वजनामध्ये तेरा किलो वजन कमी झालं अच्छा पहिले किती होत पंच्याण्णव आणि आता आता आहे ब्याऐंशी ब्याऐंशी म्हणजे चांगलाच फरक पडला आणि नंतर मग तुम्ही हे सांगणं सुरू केलं का लोकांना माझ्या घराजवळच्या ज्या बाया आहेत त्या म्हणत कि बा तुमचं वजन कसं काय कमी झालं म्हटलं हे औषध घेतलं मी म्हणजे मग आम्हाला औषध दिलं ते दोघी तिघे औषध दिल्यावर तेन म्हणजे मी म्हटलं की तुम्हाला जर समजा फरक पडला तर ठीक नाही मी पैसे वापसता म्हणजे एवढे गॅरंटी गॅरंटी माझाच का हे आहे अनुभव आहे म्हणून मी गॅरंटी सांगा तर तुम्ही अकोल्यामध्ये काही नाते माझ्या पुरी पुरीची नद आहे त्याच्या दिलं तर त्या दुसऱ्याने सांगू शकल्या की बाबा हे औषध त्यांना पण सात आठ बॉटल दिल्या लोकांना तर या स्लिम रिच जे आपल्या धन्वंतरी कंपनीचा आहे याचे रिझल्ट चांगले आहेत ना मला भरपूर अच्छा म्हणून तुमचा शंभर टक्के याच्यावर विश्वास बसला म्हणून माणसाचा विश्वास आहे अच्छा म्हणजे विश्वास बसला म्हणून तुम्ही घरच्या माणसाने तुम्हाला अकोला येऊन पाठवलं आणि तुमचं काम पण चाल, चांगलं चालू केलं तुम्ही नाही का गॅरंटीनं सर करून सांगतो शंभर ताई मग याच्यापासून आपल्याला असं वाटतं का की बाबा एक रोजगाराची संधी पण उपलब्ध होते आहे ना म्हणजे शेतात काम केल्यापेक्षा हे जर आपण काम केलं याचा खूप फायदा अच्छा अच्छा कोणाचे नुकसान नाही होत कोणाचा फायदा केलेला कोणा आपण काही असं हे नाहीये की बाबा अशी औषध त्या काय पासून काही नुकसान होऊ शकते नुकसान होत नाही बरोबर म्हणजे लोक पण समाधानी म्हणजे सांगायचा अर्थ एवढा पैसा सुद्धा आपल्याला याच्यामधून मिळतो ते सांगितलं की बा मला फक्त तुमचा मला पैसे नाही पाहिजे झालं त्यांनी आशीर्वादच पाहिजे मला तुमच्या म्हणून आशीर्वादाने अच्छा तर ताई समाधानी आण तुम्ही इतर लोकांनी घ्यायला पाहिजे बार बार मी तर माझ्याकडून देतो बरं बरं ता, धन्यवाद ताई तुमचे अच्छा मग घरचे साहेब ते पण काम करतात अच्छा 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 तर ठीक आहे धन्यवाद ताई तुमचे तुम्ही अकोल्याला आले धन्यवाद जय जय धन्वंतरी तुम्ही लवकरात लवकर डायमंड बजनो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो जय जय धन्वंतरी